बघू शकता, जोडलेलं आपण आज पेरणी यंत्र. आज आपल्याला जायचं होतं पेरणी यंत्र घेऊन गहू पेरण्यासाठी. आता काही जास्त गहू पेरण्याचा सीझन संपला आहे, जास्त आता थंडी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे आता जास्त काही कोणी गहू पेरीत नाही. आता सध्या झालेलं बाजरीचं सीझन चालू. सध्या आपल्याला आता बाजरीच पेरायचं आहे. आज आपल्याला दोघा जणांच्या बाजरी पेरायला जायचं होतं, त्याच्यामुळे आपण घेतलं आज फटकन ना जोडून पेरणी यंत्र. आता आपण जाणार आहे गहू पेरायला. आधी गहू पेरणं आल्यावर लगेच आपल्याला 18 इंचावर बाजरी पेरायची. तुम्ही किती इंचावर पेरता कमेंटमध्ये सांगू शकता का? आमच्या इकडे तर 18 इंचावर पेरतात आणि गहू 9 इंचावर पेरतात. बघू शकता, जातो आपण आता डायरेक्ट शेताकडे जाणार आहे. आता भेटतो मला डायरेक्ट वावरात गेल्यावर. बघू शकता पब्लिक, आपण आलेलो आहे त्या नारळापाशी आपलं पेरायचं गहू. आपण चाललेलो आहे आता तिथं जातो. ते मामा काय आपला आवाज देते तिकून, ते म्हणते ते इकडेही. आपण तिथं पैप असल्यामुळे आपण रोडलाच उभा केलं. तर हे बघू शकता, इकडून पाट आहे आपला गावाचा कॅनल. आमच्या गावाला भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे मोसंबी आणि फळबागायती जास्त आहे आमच्या इकडं. बघू शकता, सगळीकडे ऊसच दिसणार तुम्हाला आणि मोसंबी जास्त, ऊस आणि मोसंबी जास्त दिसणार आमच्याकडं. इकडे भागात जास्त कॅनल आहे ना, त्याच्यामुळे इकडे पाणी जास्त आहे. बघू शकता, हे छोटं ट्रॅक्टर आहे, जवळपास 9 HP असं नाही. या ऊसात ऊस दांड पाडायला काम येतं ते. बघू शकता, आपण टाकलेले आहे आता गहू. इथं चालू आहे आपलं पेरणं. 3 फडक्या झालेल्या आपल्या पेराच्या. आता समजा आणखीन 4 फडक्या पडते इथं. एवढं झाल्यावर आपल्या आता बाजरी पेरायला जायचं आहे. बघू शकता, मोसंबी आपल्याकडे सगळी. बघू शकता, इथं कसल्या फडक्या पडल्या आपल्या सगळं. आता इथलं पेरा झालेलं आहे, आपण इथून निघलेलो आहे. आता आपल्याला जायचं आहे बाजरी पेरायला. आता आपण भेटू नंतर. सगळ्या गाईला वैरण टाकून घेतलेली आता. लास्टची गाय राहिली होती समोरची, तिला पण वैरण टाकून घेतली. बघू शकता, ती गाय समोरची, तिला फक्त राहिले, बाकी सगळ्याला वैरण टाकून घेतली. आता आता आपण चाललो आपल्या ट्रॅक्टरकडे. बघू शकता, वैरण टाकली गाईला. चाललो आपल्या ट्रॅक्टरकडे. आता आपण भेटतो मला डायरेक्ट ट्रॅक्टरकडे गेल्यावर.
बघू शकता मित्रांनो, आपण आलो आजच्या दुसऱ्या लोकेशनवर बाजरी पेरायला. समोर रोटा चालू आहे, मागं लगेच पेरणी चालू करायची आहे आपला. बघू शकता आपण ह्या मामाने आणलेली आहे मोदयाची 302 बाजरी. खायला चांगली आहे त्याच्यामुळे आणि पाखरं पण कमी खातात, त्याच्यामुळे ही बाजरी खायला पण चांगली आणि उत्पन्नाला पण चांगली अशी म्हणते बरेचसे जण. चला घेतो पेरून, भेटतो तुम्हाला नंतर. आता डायरेक्ट आपल्याला थोडीशी सेटिंग करायची आपल्या पेरणी यंत्राची. पेरणी यंत्र सेटिंग झाली की आपण चालू करणार आहे लगेच. भेटतो तुम्हाला नंतर. आता बघू शकता मित्रांनो, आपली अर्धी ज्वारी पेरायची फायनल झाली आहे, फक्त अर्धीच राहिली. बघू शकता तिथून इतकी झाली इथपर्यंत, फक्त काय अर्धी राहिली. आता तेवढी घेतो पेरून, भेटतो तुम्हाला आता नंतर. बघू शकता फडक्या कशा पडते ते पण सांगा आपल्याला कमेंट करून. चालू झाले आता फायनल. आता आपण इथून रवाना होणार आहे. त्यांचं थोडंसं हरभरा पेरायचं होतं तिकडे वावरात. आपण तिकडे आता हरभरा पेरण्यासाठी रवाना होत आहे. बघू शकता आपण ट्रॅक्टर काढलेलं बाहेर, झालेले सगळी त्याला फायनल. आता आपण घेतो हरभरा पेरून. ते मला आधी म्हणले होते आपल्याला बाजरी पेरायची होती, पण त्यांचं डबल निर्णय ठरला की आपल्याला थोडंसं हरभरा पेरायचं. मग आता आपण चाललेलो आहे हरभरा पेरायला. भेटतो मला हरभरा पेरायला गेल्यावर. बघू शकता मित्रांनो, आपण आलो तिसऱ्या लोकेशनवर. आता आपल्याला एक एवढा हरभरा पेरायचं होतं. घेतो हरभरा पेरून, भेटतो मला आता थेट गावाकडे जाताना. आता मला आता खूप कंटाळा आलेला आहे, पेरू पेरू कंटाळा आला आपल्याला, कारण की पेरायला काही उरकत तर नाही, पण एवढं हरभरा राहिलं होतं एवढं पेरून घेतोय. बघू शकता हरभरा आहे, घेतो पेरून, भेटतो मला आता नंतर थेट. बघू शकता मी आलतो आता फडक्या पाडायला. हे ब्लॉग इथेच एंड करतो. घेतो मी. बघू शकता मी आलतो फडक्या पाडायला. आता हे ब्लॉग इथेच एंड करतो. मी घेतो फडक्या पाडून, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.